नमस्कार, आज मैदान होते वडूज या ठिकाणी आणि आज बकासूरच्या नावाच्या तीन चिठ्ठ्या आहेत आणि नक्की बकासूर येतोय का नाही हे माहित नाही, परंतु तीन चिठ्ठ्या निघालेत बकासूरच्या नावाने. वेगाचा शेवट सर्जा सुद्धा याच्या नावाने चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. घरणिकीच्या राजाच्या सुद्धा नावाने चिठ्ठ्या आहेत. बघूया हे बैल येत आहेत की काय. तर चला मग बघूया आज कोणत्या गटात कोणते बैल पळणार. गट क्रमांक एक मध्ये सुंदर गाडी पळणार आहे आज. आमदार बहात्तर बहात्तर पळेल आणि भुजंगराव ही दोन बैल पळताना दिसतील. गट क्रमांक दोन मध्ये बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तीन मध्ये कनेरच्या <clears throat> नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चार मध्ये बावऱ्या पळेल कलेढोणकरांचा आणि भवानी. गट क्रमांक पाच मध्ये सप्त हिंद केसरी किरण अप्पा शालगाव कालगावकरांचा भारत पळताना दिसेल आज, मोठा बैल सगळ्यात भारत महाराष्ट्रातला. गट क्रमांक सहा मध्ये शूटर नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सात मध्ये दुसा किंग सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक आठ मध्ये मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. अर्थात बकासूर पळतो की कोण पळतोय बघूया. गट क्रमांक नऊ मध्ये मिल्खा शेठ पळतोय. गट क्रमांक दहा मध्ये गुरुसाळेकरांचा शंकर पळताना दिसेल. गट क्रमांक अकरा मध्ये विसापूरकरांचा बैल दिसेल, अर्थात कार्तिक दिसेल. गट क्रमांक बारा मध्ये हिरा पळेल. गट क्रमांक तेरा मध्ये सर्जा आणि चिक्या तस घरचा साज पळताना दिसेल. तसेच मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या सुद्धा नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया बकासूर पळतो की काय. गट क्रमांक चौदा मध्ये शंभू पळेल. देवा ग्रुप चाळीस गावकरांचा बैल पळताना दिसेल. परत आमदार बहात्तर बहात्तर पळताना दिसेल. गट क्रमांक पंधरा मध्ये घरचा साज पळेल बादल आणि त्याच्यासोबतचा एक बैल असेल. गट क्रमांक सोळा मध्ये बादल आणि संभा पळताना दिसेल. गट क्रमांक सतरा मध्ये शंकर ग्रुप कोडोली ग्रुपकरांचा शंकर पळेल. तसेच पित्रीलाय पवन यादव यांचा सुद्धा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अठरा मध्ये आरवीचा भुजंगराव पळताना दिसेल. हऱ्या नाऱ्या एक जुनी बैल बैल आहे ती, त्यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. परत घरणिकीच्या राजाच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे. बघूया. गट क्रमांक एकोणीस मध्ये कर्जतकरांचा उमऱ्या पळताना दिसेल. तसेच जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पळताना दिसेल. गट क्रमांक वीस मध्ये साहेब्या आणि भारत ही जोडी पळताना दिसेल. ही फॅन्सची जोडी पळताना दिसेल. आणि परत किरण शालगाव कालगावकरांचा भारत किंवा रैना ही जोडी पळताना दिसेल. एकवीस गटामध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा बैल पळताना दिसेल आणि विनायक लेंगरे यांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बावीस मध्ये बब्या डॉन काशी तेजा डॉन संभाजीनगरचा पळेल. गट क्रमांक तेवीस मध्ये बावऱ्या पन्नास पन्नास पळताना दिसेल. गट क्रमांक चोवीस मध्ये धकटवाडीकरांचा मोठा लक्षा छोटा लक्षा पळताना दिसेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये माळवडीकर यांचा काशी पळेल. गट क्रमांक सव्वीस मध्ये एम एम नाना यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली, अर्थात त्यांचा राजा पळताना दिसेल.
आणि त्याच गटामध्ये जीवा पळेल मथुरा फार्म यांचा. गट क्रमांक सत्तावीस मध्ये पुसेगावकरांचा घरचा साज सर्जा आणि राजा पळताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये तुफान पळेल. गट क्रमांक एकोणतीस मध्ये रहिमतपूरकरांची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक तीस मध्ये विठ्ठल पळेल, सम्राट आणि रायबा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकतीस मध्ये बाजीराव भवानी ही जोडी पळताना दिसेल आणि एम एम नाना यांची चिठ्ठी निघालेली आहे त्या गटामध्ये. गट क्रमांक बत्तीस मध्ये एक्केचाळीस एक्केचाळीस रुद्रा पळेल आणि वॉन्टेड ही ही दोन बैल पळतील. गट क्रमांक एकतीस मध्ये सम्राट पळेल भूतकरांचा आणि ए के फोर्टी सेवन हा बैल पळताना दिसेल तेहतीस गटामध्ये. गट क्रमांक चौतीस मध्ये वझीर पळेल खेड शिवापूरकरांचा भारत पळेल आणि नातेपुतेकरांचा हिरा पळेल गट क्रमांक चौतीस मध्ये. गट क्रमांक पस्तीस मध्ये बादशाह पळेल दहिवडीकरांचा. गट क्रमांक छत्तीस मध्ये शंकर आणि सुलतान घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक सदतीस मध्ये अजित पाटोळे दर्जाई यांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अडतीस मध्ये व्हाईट गोल्ड सुंदर आणि तसेच काशी दिवाण्या ही दोन बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये संग्राम उदयसिंह पाटील यांचा तेजा आणि त्यांचाच घरचा बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक चाळीस मध्ये शंभू आणि रायफल ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एक्केचाळ मध्ये गारळेवाडीकरांचा फायर पळताना दिसेल. गट क्रमांक बेचाळ मध्ये वेगाचा शेवट सर्जाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया, अभिजित भैया पवार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक त्रेचाळ मध्ये छोटा राजा वाघेरीकरांचा पळेल. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये रोहित पवार वडूज यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. तसेच बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा दुसा किंग राजा पळताना दिसेल. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये वझीर पळताना दिसेल. गट क्रमांक शेहेचाळीस मध्ये मिल्खा पळताना दिसेल. सत्तेचाळीस गटामध्ये तीनशे दोन बलमा तसेच दादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक अठ्ठेचाळ मध्ये आदत किंग विपन हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणीस मध्ये मुईन मुनीर पटेल वाघेरीकरांचा बैल पळताना दिसेल. पन्नास मध्ये शाळगावकर शाळगावचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एक्कावन्न मध्ये गारळे गारळेवाडीकरांचा चंदर पळताना दिसेल. गट क्रमांक बावन्न मध्ये तुफान पळेल. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये पुसेगाव आणि गट क्रमांक चोपन्न मध्ये डिस्कळ मलकापूर रहिमतपूर या गावची चिठ्ठी निघालेली आहे. नक्कीच या मैदानामध्ये आजच्या वडूजच्या टोटल चोपन्न गट पळणार आहेत आणि नक्कीच आज बकासूरच्या नावाच्या तीन चिठ्ठ्या आहेत. बकासूर येतोय का नाही हे कन्फर्म नाहीये, परंतु चिठ्ठ्या निघालेत हे कन्फर्म आहे. बघूया बकासूर सर्जा येतोय का नक्की. धन्यवाद.